Hello friends, welcome back to my channel. कसे आहेत तुम्ही सर्व? तर आज मी करणार आहे चॅलेंज फॉर 24 hours. तर चला आता चॅलेंज सुरू करूया. आणि मग आता मी 1 मिनिटाचे सामान आणायला चालली आहे, चला जाऊया. सो गाईज, मी सर्व सामान आणलं आहे आणि मला आथरायची बात करू तर इथे गोदरी आणि चटई आहे माझ्यासाठी आणि माझी गरमीची बातच नाही माझ्यासाठी, तर पंखा बी आहे. आणि तुम्ही सोचत असाल बाथरूमला कुठे जाईन, तर बाथरूम पण आहे इथे. सो गाईज, आता आपण चॅलेंज सुरू करूया, चला. पप्पा आता पडले असते. सो गाईज, माझा चॅलेंज सुरू झाला आहे. आता मी सर्व आथरून घेते, नीट करून घेते. तर चला सर्व नीट करूया. दुपार पण झाली आहे चॅलेंज सुरू करता करता. आता चला सुरू करूया. आणि मम्मी मला जेवण आण, चला. गाईज, माझ्यासाठी अजून एक चॅलेंज आहे. मी फक्त 3 वेळात बाथरूमला जाऊ शकते, याच्या पुढे मी नाही जाऊ शकत. आता मी मॅगी आणायला चालली आहे दुकानावर, तोपर्यंत तुम्ही वेट करा. सो गाईज, मी पाणी आणलं आहे, पण पाणी गरम बिलकुल नाही आहे का. आणि मी 2 मॅगीचे पॅकेट आणले आहेत. माझ्यासोबत माझी बहीण पण चॅलेंज करेल. हारली तर हारली, पण मी नाही, मी जिंकेल. आणि मी लपून 2 जलजिरा पण आणले आणि काकडी कापून आणली आहे. चला आता आपण मॅगी बनवूया. तो गाईज, मी आता पाणी टाकते. पाणी बिलकुल पण गरम नाही आहे, एकदम थंड थंड पाणी आहे. पाणी टाकून झालं, आता मॅगी टाकून. अरे आमची छोटी पण आली, आता आमची छोटी पण आली आहे. हे बघा, हे बघा आमची छोटी बघा. लगे हे घे, एक पाकिट मी आता खाते. मला आता एकच पाकिटची भूक जाईल माझी, दुसरा पाकिट मी खाईन संध्याकाळी. चला आता मॅगी खाऊया. बघा आमच्याकडे लालवाली मॅगी अशी भेटते. आता मी पाण्यात टाकते मॅगी. मसाला पण भेटला आहे. कचरा डस्टबिन मध्ये टाकते, टाकेल नंतर.
सो गाईज बघा असं काय झालंय, बघा तुम्ही पाहू शकता. आता याला उन्हात ठेवावं लागेल. मी तर खाली नाही जाऊ शकत गाईज, मी खाली नाही जाऊ शकत. पप्पांना मी सांगेन ठेवायला खाली. चला जाऊया खाली. मी तर नाही जाऊ शकत गाईज, मी खाली नाही जाऊ शकत, म्हणून मी बहिणीला पाठवते माझ्या. आणि ही बघा आमची चोरी. हल्लू ग पडशील.
कुत्रा खाल्ला.
गाईज पप्पांनी वरती ठेवली आहे पत्रांवर मॅगी. गाईज पप्पांनी वरती पत्रावर ठेवली मॅगी, खाली तर शिजत नव्हती. तर आता मी काहीतरी काढलं आहे, माझ्याकडे खेळणी आहेत, मला आईने आणले होते मी छोटी होती तेव्हा, अजून मी सांभाळून ठेवली आहेत ती खेळणी, मी तुम्हाला दाखवते. हे बघा ही जी खेळणी आहे, हे बघा पंखा आणला तो पण तोडून टाकला. आणि हे बघा, हे बघा ही जी खेळणी आहे ना, मला आईने आणलेली खेळणी. सो गाईज मी आता काकडी खात आहे. अर्धी तर पूर्ण संपूर्णच टाकली माझ्या बहिणीने काकडी. आणि माझी बहीण बघा इथे खेळत आहे. माझ्या छोटी ते बघ, घे घे, हे बघ खात नाही काहीच, छोटी आहे अजून. आता बघा मी काकडी खाते. सो गाईज माझी बहीण काकडी खातीये तोपर्यंत आम्ही दोघी बॉल बॉल खेळतोय. हावरी बघा ही हावरी, हे बघा, हे बघा घेतली काकडी. अक्का ओला नाश केला अक्का. ते बघ काय लाज शरम पण आईला. हे बघ, हे बघ, हे बघ, अरे ती काकडी उचल, उचल ती काकडी. अशीच करते ही. सो गाईज मला काहीतरी पियायचं आहे आता, खूप कांड करूसं वाटतंय, तर मी आता जलजिऱ्याचं पाणी पिते. चला पिऊया.
गाईज, मम्मीने सब गरम गरम चपाती आणि अंडा दिलाय, पण तुम्हाला तर माहितीच आहे मी नाही खाऊ शकत बाहेरच्या, तर माझ्या बहिणीला द्यायला लागेल. माझा फेवरेट गेला सगळा. मला आता मॅगी खायला लागेल. सो गाईज, माझी बहिणीच मला दाखवून दाखवून खाती. माझी फेवरेट होती ही अंडा. या हिच्याशी मी बदला घेईन. आता हिला मॅगी मी दाखवत दाखवते, अजून शिजली नसेल. ऊन खूप आहे, असं वाटतं कधीच मी पोटात जाईल माझ्या. तोपर्यंत जलजिरेचं पाणी पिऊन घेते मी. सो गाईज, मी जलजिरेचं पाणी पित पित एन्जॉय करते. गाईज, मी माझ्या जोडीदारला सोडून मी एकटी चॅलेंज करत होती. आत्ता मला आठवण आलं, मी माझ्या बहिणीला त्या जोडीदारला आणायला सांगितलं. माझा फेवरेट जोडीदार, मी याच्या बिना चॅलेंज करणारच नव्हती. यो माझा जोडीदार. आता मी याच्यासोबत झोपत झोपीन आता. सो गाईज, मी आता पप्पांना मॅगी काढायला सांगते. आता ती झाली असेल गरम. ऊन पण खूप आहे, गरमी खूप येते. चला काढूया. सो गाईज, पप्पा आता चढले आहेत आणि टोप काढतायत. तो बघा तिथे तिथे या साईडला. हा हा गाईज, ते बघा. गाईज, मी इथे सगळं ठेवलं आहे, कारण की माझी बहीण सर्व घेते ओढून. आणि आमची मॅगी वर झाली आहे बघा. उन्हान बघा, तुम्ही बघा, अशी घरात बनते. आता याला मी टेस्ट करून बघते. सो गाईज, मॅगी एन्जॉय करूया. मॅगी पूर्णपणे शिजली आहे, बस ती थोडा घरचा स्वाद नाही येते. गरम गरम तर बिलकुल नाही आहे. ठीक आहे, काम बनवलं ठीक आहे, वेल पण परफेक्ट बनली आहे थोडी थोडी. सो गाईज, माझी मॅगी कंप्लीट व्हायला आलीच आहे आणि याचा रस्सा एवढा भारी लागतोय ना, मी याच्यात जलजिरा टाकला आहे ना, तर एकदम आंबट आंबट लागते. मला तर भारी वाटलं. मी टेस्ट करून बघते. मी हाच स्पून आणलाय म्हणून असं मला पियायला लागेल, दुसरा स्पून नाही आणला मी.
खूप आंबट आहे, ठसका जाते तर पाणी पियाला लागते. माझी बहीण पण आली आहे, बघा, काहीच काम करत नाही बघा. अगं लाजू नको, ये ग. बघा. आत्ता मी काय करीन, थोड्या वेळ झोपेन. डोकं पण खूप दुखते या उन्हाच्या मुळे. ऊन एवढं आहे ना, काय सांगू तुम्हाला, खूप येतो ऊन. चला आता मी इथं झोपेन. मॅगी फिनिश करून आता मी झोपायला चालली आहे. चला तर मॅगी फिनिश करून घेते पटापट. सो गाईज, माझी मॅगी फिनिश झाली आहे आणि आता मी झोपायला चालली. खूप झोप आली आहे आणि पंखा चालू केला तर गरम वाफा अशी येते, खूप गरम पण होते मला. मी माझ्या पांडावर झोपली आहे. किती मऊ मऊ आहे माझा पांडा. तर गाईज, आता मी तुम्हाला भेटते संध्याकाळी. सो गाईज, मी आता उठली आहे आणि आता थोडा स्नॅक्स खायचा टाईम झाला आहे माझा. तर मी चिवडा खाते आहे आणि मी वन टाईम वॉशरूमला जाऊन आली आहे. आता मी स्नॅक्स खाते. सो गाईज, स्नॅक्समध्ये आहे लसूण चिवडा. आता मी एन्जॉय करून खाते. सो गाईज, आत्ता जस्ट लाईट गेली होती ना, आता आली आहे. आता मला जरा बरं बरं वाटते आणि मला खूप भीती पण वाटत होती. आता मला जरा चांगले वाटते, लाईट आली आहे. आता मला मॅगी खाऊशी वाटते, तर मी मॅगी आणि मला खूप भूक पण लागली आहे. चला खाऊया आता. सो गाईज, आता वापस लाईट गेली होती ना, आता वापस आली. मला इथंच राहायला लागेल आता. सो गाईज, फायनली माझा वडापाव आला आहे. आता मी टेस्ट करून बघते. गरम गरम आहे, मस्त लागते. वडापाव एन्जॉय करते. आता मी वडापाव एन्जॉय करून खाते खाते आणि आता झोपायची तयारी करायला लागेल वडापाव खाऊन झाल्यावर.
सो गाईज, मी बोर झाली आहे खूप. आता मी आथून करते आहे मला झोपायसाठी. आथून करते ना, काळोख किती झाला आहे बघा. आणि आमची इकडून बिल्डिंग पण दिसते आमची इथून. पहिले झाडं होतं इथे खूप मोठी मोठी, तर बिल्डिंग नाही दिसायची. आता मी आतून करून घेते, मला झोप पण आली आहे खूप. आणि मम्मी माझ्यासोबतच झोपेल, कारण की मी एकटी तर झोपणार नाही. मम्मी, पप्पा, माझी बहीण, आम्ही सर्व वरती झोपूया आज झोपू, कारण की माझी एकटीची हिंमत नाही होणार वरती झोपायची. तर आता मी आतून करते. चला आतून करूया. गुड मॉर्निंग गाईज, कसे तुम्ही सर्व? तर मी आता उठली आहे, आता मस्त फ्रेश होतीये आणि ऊन पण आला आहे. मी इथेच झोपलेली आहे, मी सर्व रात्री इकडेच झोपलेलो आणि ऊन पण आला आहे बघा, खूप डोळ्यावर येतोय ऊन. ऊन पण आला आहे. आता मी फ्रेश होतीये आणि माझं चॅलेंज संपेल आता. सो गाईज, माझं चॅलेंज कंप्लीट झालं. मी आंघोळ करून आली आहे. आता माझं चॅलेंज कंप्लीट झालं आहे आणि मी खाली जाते. आता किती काल चालू केलं ना, आज संपला माझा चॅलेंज. चला खाली जाऊया. पहिले खाली जाऊन दे मला. मला एवढी खुशी होती आहे. सो गाईज, फायनली माझा चॅलेंज कंप्लीट झाला. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट कुठला चॅलेंज करू ते पण कमेंटमध्ये सांगा. Bye guys.